ज्ञानसूर्य विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन. महापरिनिर्वाण दिन विनम्र अभिवादन कार्यक्रमाला विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी वंदन केले, अभिवादन केले आणि ध्यानसाधनेच्या माध्यमातून प्रतिज्ञाबद्ध बाबासाहेबांच्या विचारांचा ठेवा, वारसा आणि स्वतःची प्रगती करून घेण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक गोष्टीचा ध्यास, ज्यामध्ये चांगले विचार, चांगली वाणी, उत्तम कर्म आणि स्वतःची शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, वैयक्तिक, कौटुंबिक, आर्थिक प्रगती जी संविधानाला अभिप्रेत आहे, जी बाबासाहेबांना अभिप्रेत आहे, त्यामध्ये आपली प्रतिभा आणि प्रतिमा उंचावण्याचा प्रयत्न करण्याचं प्रतिज्ञापूर्वक या ज्ञानसाधनेतून आम्ही बाबासाहेबांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण केली आणि हा स्मृती दिवस, महापरिनिर्वाण दिवस अभिवादन वंदन स्वरूपात संपन्न झाला. पुनश्च एकदा त्या महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आपलं जीवन बहुजन समाजाच्या कल्याणासाठी, दीनदलितांच्या उद्धारासाठी समर्पित करण्याची प्रतिज्ञा घेतो, प्रार्थना करतो त्या महामानवाला की त्यांनी आम्हाला शक्ती, बुद्धी, ज्ञान प्रदान करावं. खूप खूप धन्यवाद. शतशत नमन.
या चार लाईन्स आपण गोष्टी आपण करू नाही शकत. तर आज आपल्याला त्याच्यावर पुन्हा ॲड ऑन करण्याची गरज आहे की मला माझ्या स्वतःसाठी, बहुजनांसाठी, माझ्या करिअरसाठी काय करायचं आहे, ज्या बाबासाहेबांना अभिप्रेत होतं, त्यांना अपेक्षित होतं. तर हा एक खूप मोठा विचार, थॉट आपल्याला डेव्हलप करायचा आहे स्वतःसाठी, जेणेकरून त्यांची प्रतिमा, त्यांची प्रतिभा आपल्या मनामध्ये नेहमी जागृत राहील आणि आपण आपण काहीतरी त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो, फुल ना फुलाची पाकळी आपण समाजासाठी, स्वतःसाठी, देशासाठी, विश्वासाठी त्यांनी जे केलं एवढं तर आपण करू नाही शकत. फक्त त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे, त्याच्यामुळे ते परमपूज्य आहेत, महामानव आहेत. तर आपण आता थोडंसं ध्यान करूया एक पाच ते सात मिनिटाचं, त्यांच्या स्मृतींचा उजाळा घेऊया आणि या भारत देशासाठी, विश्वासाठी, बहुजनांसाठी, प्रत्येक माणसासाठी, irrespective of caste, creed, religion, male, female, state, nation, irrespective of.
भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू.